दिवशी
कमवता बाळ गेला माझा.
तर माझी एकच इच्छा आहे, माझ्या भावासोबत किंवा आईच्या मुलासोबत जे घडलंय ना, इतर मा भारतातल्या कुठल्याही मुलासोबत घडू नये. जोपर्यंत तो आरोपी म्हणून सिद्ध होत नाही ना एखादा व्यक्ती, तोपर्यंत त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा मारहाण वगैरे पोलिसांनी पण करू नये, ही रिक्वेस्ट आहे माझी.
सगळ्याचे लेकरं सगळ्याला आई वडिलाला प्यार असतात. आज एवढ्याच एवढं कराय का लागलं असेल पस्तीस वर्ष मला.
कुठलेही गरिबांचे मुलं बाहेरगावी शिकायला जातात. मी बी एस एस सी शिकवतो.
तो तो लॉच्या थर्ड इयर.
तो एल एल बीला होता.
इथे होता, इथे इथे लॉ
साहेबांना.
हे माझं
सतरा डिसेंबरला त्याचा पेपर होता. पोलिसांना रिक्वेस्ट करत होता तो, माझा पेपर आहे. सध्या सर इथे ते संतोष गुजर आहे, त्यांचा
पाहुण्याच्या घरी ते मामा
संतोष मामा.
नातेवाईक त्याच्याकडे राहतात सध्या. हो, आम्ही जाऊ नका म्हणलं सध्या.
साहेब, हे बाहेर असल्यामुळं स्थानिकला
मूळ गाव रामलिंग मुदगड, तालुका निलंगा, जिल्हा लातूर आहे. पण कामानिमित्त आम्ही चाकणला असतो. आता इथं सध्या म्हणजे संतोष मामा गुजर मामा जे आहेत ना, त्यांच्या इथं असतो.
हा संतोष, त्याला थांबवलं आम्ही.
जे स्थानिकला होतं ना, इथं राहायला हे सहारा नव्हता. त्याची एक रूम दहा बाय दहाची होती शिकण्याचे आणि ते कुठंच नव्हते. हे समाजाचे नेते, कोंड समाजाचे, यांनी यांचे सहारा देऊन त्यांचे सगळं ते करण्याचं काम नेते. हा.
आधार दिला.